प्रेरणादायी व सोबत जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास इसाप नीतीची एक कथा आपणापुढे सादर करणार आहे. आता हे इसाप नीती म्हणजे भारतीय संस्कृतीतील पाच प्राचीन काळापासून पारंपरिक कथा आपण ऐकल्याच्या इसाप नीतीच्या आणि या कथांनी माव मानवी जीवन मूल्यांनी जपवणूक करून मानवावर असे संस्कार केले आहे. ईसा आणि या कथामध्ये इसाप नीतीच्या कथांचा महत्त्वाचा वाटा आहे. आता इसापच्या नीतिकथा कशा रंजक असतात आणि उद्बोधक असतात, तर गेली अनेक वर्ष या कथांनी लहान थोरांना खिळवून ठेवत कोणत्या प्रसंगी जीवनात कसे वागावे याचे ज्ञान आणि शिकवण दिली आहे. बुद्धिमत्तेचा विकास करण्याबरोबरच सारासार विचार करून विवेकपूर्ण निर्णय घेण्यासाठीही इसापच्या नीतिकथा आबालवृद्धांना प्रेरणा देतात. लहान असो, मोठे असो, आबालवृद्ध असो, असे हे इसाप नीतीच्या कथा रंजक, उद्बोधक आणि अशा आनंद देणाऱ्या असताना वेळ काळ आल्यावर कसं वागावं याचं ज्ञान इसाप नीतीच्या कथांमध्ये असतं. आता त्यातली एक कथा मी आपणापुढे सादर करते. कोल्हा आणि धोकेबाज लाकूड तोड्या. एक शिकारी कोल्ह्याचा पाठलाग करत होतो. त्याच्यासोबत त्याचा शिकारी कुत्राही होता. मग पळत पळत जीवाच्या आकांतानं कोल्हा पळत होता खूप की मी या शिकाऱ्याच्या आणि कुत्र्याच्या तावडीतून केव्हा सुटतो म्हणून जीवाची पर्वा न करता कोल्हा पळत होता. पडता पडता एका झोपडीजवळ आला. झोपडी लाकूड तोड्याची होती. लाकूड तोड्याला म्हणाला, मालक माझ्यावर दया करा, तुमच्या झोपडीमध्ये मला लपू द्या. माझ्या मागे शिकारी आणि त्याचा कुत्रा माझा जीव घेण्याकरता टपून बसले आहे, तर तुम्ही कसंही करा आणि मला तुमच्या झोपडीमध्ये जाऊ द्या. तर मग त्यानं लाकूड तोड्यानं म्हटलं बरं आहे. मग त्याला आश्रय दिला. मग लाकूड तोड्या म्हणाला, झोपडीत लप.
कोल्ह्यानं त्याच्याकडं कृतज्ञतेने बघितलं. बघा म्हणे किती चांगला लाकूड तोडा, एका शब्दानं मला लपायला सांगितलं आणि झोपडीच्या कोपऱ्यात जवळपास असा लपून बसला कोल्हा. मग लाकूड तोड्याच्या मदतीनं त्याचं हृदय भरून आलं. किती चांगला माणूस आहे हा, एका शब्दानं मला त्याने जागा दिली आणि माझा प्राण वाचवला. थोड्या वेळात शिकारी आणि त्याचा कुत्रा त्या झोपडीजवळ आले, पोचले. शिकाऱ्यानं मोठ्या लाकूड तोड्याला जोरात विचारतो, मित्रा, इकडे एखादा कोल्हा जाताना तुला दिसला का? लाकूड तोड्या मोठ्यानं म्हणाला, नाही नाही. आणि त्याच्या डोळ्याच्या खुणा कशा होत्या, अशा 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 त्याच्या हालचाली. लाकूड तोड नाही, इकडे काय जोरात रुबाबात सांगतो, नाही नाही इकडे नाही आला कोल्हा, असं दाखवतो. आणि इकडे सांगताना काय करतो, इकडे असा डोळा दाखवतो, इकडे आहे इकडे, आणि असा निर्देश करत खुणा करत होता की माझ्या झोपडीत आहे तो इकडे. आणि सांगताना त्याच्याशी जोराने बोलत होता, म्हणजे की त्याच्या बोलण्यामध्ये किती लबाडी होती. आता त्याचे जे निर्देश शिकाऱ्याच्या लक्षात आले असते तर त्या कोल्ह्याचा प्राण गेला असता, पण त्याचे निर्देश त्या शिकाऱ्याला काही कळले नाही. यानं नाही नाही म्हणता तो निघून गेला आणि तो जंगलाच्या दिशेनं दौडत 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 पळून गेला शिकारीनं कुत्रा. मग शिकारी दूर गेलेला बघून कोल्हा झोपडी बाहेर आला. लाकूड तोड्यास एकही शब्द न बोलता चालू लागला, कारण त्याला राग आला की हा तोंडानं म्हणतो नाही आहे आणि डोळ्याच्या खुणा करून म्हणतो इथेच लपलाय तो माझ्या झोपडीत. पण उगाच म्हणे शिकाऱ्याच्या लक्षात आलं नाही, हे माझं भाग्य. मग तो चालला हळूहळू. मग तो लाकूड तोड्या एक शब्दही न बोलता चालू लागला. शिका शिकारी निघून गेला आणि लाकूड तोड्याचे एक शब्दही न बोलता कोल्हाही हळूहळू जंगलाच्या दिशे कोल्हाही हळूहळू जंगलाच्या दिशेने निघाला.
लाकूड तोड्या ओरडला, अरे कृतज्ञ बेट्या, तुझ्या जीवावर बेतलेलं संकट मी दूर केलं अन तू आभाराचा एक शब्दही मानत नाही का? मग तेव्हा कोल्हा काय म्हणतो, माझ्या मित्रा. कोल्हा थांबून म्हणाला, माझ्या मित्रा, तुझे आभार मानायला मला मनापासून आवडलं असतं. तुझ्या शब्दासारखं तुझं वागणं दयाळूपणाचं नाही. तुझं वागणं दयाळूपणाचं नाही. तुझ्या हातानं आणि डोळ्यानं केलेल्या खुणा मी बघितल्या आहे. काय खुणा करत होता की तो कोल्हा इथं आहे अशा डोळ्याच्या खुणा करत होता, हात दाखवत होता. त्याला असं वाटलं की कोल्हा काय आपल्याकडे पाहतोय असं लाकूड तोडायला वाटलं. तर मग तुझ्या शब्दाचं वागणं दयाळूपणाचं नाही लाकूड तोड्या. तुझ्या हातानं अन डोळ्यानं केलेल्या खुणा मी बघितल्या आहे आणि तुझं बोलणं उघड पडलं, म्हणजे तू लबाडी केली, माझ्याशी वरवर प्रेम दाखवलं, तर तुझं जे बोलणं होतं खोटारडं ते उघड पडलं. अशा दुटप्पी खोटारड्याचे कसे आभार मानायचे? का म्हणून तुझे आभार मानायचे अशा खोटारडा आणि दुटप्पी? इकडे त्या शिकाऱ्याला म्हणतो नाही नाही, आणि इकडे माझ्या जीवावर बेतण्यासारखे निर्देश करतो, तर तू दुटप्पी आहे, तू खोटारडा आहे, तुझे काय आभार मानायचे? असं बोलून कोल्हा निघून गेला. आणि शब्दातील नाटकी गोडव्यापेक्षा दृष्टीतील खोटारडेपणा अधिक धोकेदायक असतो. या कथेचा सार काय आहे की शब्दातील नाटकी गोडव्यापेक्षा दृष्टीतील खोटारडेपणा अधिक धोकादायक असतो. तर अशा गोड म बोलणाऱ्या दुटप्पी माणसापासूनही आपण बोध घ्यायला पाहिजे. आणि अशा प्रकारच्या ह्या इसाप नीतीच्या गोष्टी नेहमीच अशा रंजक असतात, उपदेशपर असतात आणि नेहमीच अनादिकालापासून इसाप नीतीच्या गोष्टी आबालवृद्धांना आकर्षित करतात, प्रेरणा देतात आणि सारख्या सारख्या त्या आपल्याला आनंद देत असल्यामुळे, उपदेश ज्ञानाची शिकवण देत असल्यामुळे नेहमीच मला सुद्धा इसाप नीतीच्या गोष्टी आवडतात. तर ही इसाप नीतीची गोष्ट मी आपणापुढे सादर केली आहे, ती अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.